आईच्या सेवेचा काम भरपूर असा जोरात चाललाय आमचा. आईची सेवा आम्ही हा यावर्षी आम्हाला आपला कडक. एक पण फोटो नाही काढला आम्ही अजून.
आताच आपला नवस फेडण्यासाठी आलेल्या मनस्वी संतोष शक्तीपीठ या 3.5 शक्तीपीठांना महत्व जितकं प्राप्त आहे.
फोटो काढला फोटो. फुल राडा आहे आज. आया.
मी मंदिर कमिटीच्या वतीनं स्वागत करतोय.
अरे बाबा ए पम्या ए जाम जाम पिलं.
विलास ठाकूर साहेब यांचंही स्वागत असेल. आणि तुला करण्यासाठी सजवल्या काट्याजवळ गर्दी करू नका, सूचनांकडे लक्ष द्या. भक्तांना विनंती असेल कमीत कमी वेळेमध्ये आपण दर्शन घ्या. आमचे स्वयंसेवक मंदिर कमिटीचे सर्व सदस्य असतील, समाधानजी असतील, संदेशजी असतील, दर्शन घेण्याचा प्रयत्न करा.
हा?
व्यवस्थापन कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या सर्व मंदिरवासियांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो, कारण या उत्सवाची, या जत्रेची, मातेच्या उत्सवाची शोभा खरं तर आपल्यामुळे, आपल्या युतीमुळेच झालेली असते. आहे ते उजव्या बाजूचा प्रवेशद्वार आहे, त्यामधून प्रवेश करा. डाव्या बाजूच्या सूचना दिली जात नाही, तोपर्यंत दुसरा तुला करत असेल तिथंच जर आपण गेलात तर त्या पहिल्या तुला करणाऱ्यांना थोडासा व्यत्यय येतो.
मॅनेजमेंट कशी आहे? मॅनेजमेंट काय कडक लेट आला पण भाई शेट झाला. बघ, आदित्य म्हात्रे.
हरिओम सर्व हरिओम सेवा
अरे अरे 4 ग्लासा पिली आहे तुषार. ए स्वयंसेवक काय मित्रांनो, अरे हवा नाही लागत आम्हाला.
प्रयत्नांबद्दल, त्यांनी घेतलेल्या कष्टांबद्दल धन्यवाद दिला. मातेचं दर्शन घेण्यासाठी माणगाववरून देखील आमची जावई आलेली आहे.
भाई काय मस्तपैकी बिझनेस चालू आहे.
शेखर पाटील यांचे जावई
ए आदेश भाई
स्वयंसेवक मंदिर परिसर स्वच्छ करण्यापासून लाइटिंग सजावट असेल, मंडप सजावट असेल, देवीची विद्युत रोषणाई असेल.
या भाई.
हा जय भवानी क्रिकेट ग्रुपच्या वतीनं हा काटा सजवलेला आहे.
ए आद्या आद्या ए आद्या
खरं म्हणजे यामध्ये न सांगताही मला वाटते की घनश्याम म्हात्रे यांचं योगदान जास्त असेल, कारण अशी कामं त्यांच्यावर जास्त सोपवली जातात. पुरुषोत्तम म्हात्रे, समीर म्हात्रे, ओंकार म्हात्रे आणि गणू यांनी आपल्याला देवीचा साठी नवस जी बोललेली असतात ती नवस फेडण्यासाठी आल्यानंतर म्हणजे आपल्या मुलाची, मुलीची किंवा नातवंडाची तुळा करण्यासाठी तो छान प्रकारे एक तराजू प्रस्थापित केलेला आहे या
ए तुषार तुषार
रुपये, 500 रुपये युवान सतीश माली चिर्ले यांच्याकडून, 200 रुपये रुद्रांश महेश पाटील यांच्याकडून, 500 रुपये श्रीधर कर्जत यांच्याकडून आलेले आहे.
ए ओ शेठ, ओ शेठ. ओ शेठ, इकडे बघा.
तरुण वर्गाचा, एका तरुण मुलाचा यथोचित सन्मान होत आहे.
इकडे बघा.
एक
कमिटी सदस्य रुपये.
गाईज, सगळं आमचं बघा, आमचा आयोजक बघा फुल फॉर्म मध्ये आहे. सगळ्यांचा व्हाईट कुर्ता. तसेच आमचे युवा उद्योजक यांना काही कुर्ता आज भेटला नाही, काल रात्री गेला होता तिथं. ए, तू गेलतीलास नाही तिथं कुर्ता आणायला? मग भेटला का नाही? क्लोज झाला होता का? ए, VIP दर्शन पाहिजे का? VIP दर्शन. VIP ए ड्रेसिंग, ए ड्रेसिंग दाखव, ड्रेसिंग जरा पाठी हो.
आभारी म्हणजे जे भक्त
आमचा अण्णा कडक.
100 रुपये राहुल रामेश्वर म्हात्रे यांच्याकडून. देवस्थान कमिटी सदस्य.
कडक वाटते हा?
त्याच्यामध्ये आपलं योगदान फार मोलाचं आणि महत्वाचं आहे. आपल्या योगदानामध्ये आम्ही धन्य आहोत. आपण इथं चांगल्या प्रकारचे
हा. कसं चाललंय? कसं सगळं चाललंय? कसं व्यवस्थित? दर्शन वगैरे घ्या. ए, अण्णा. दर्शन वगैरे व्यवस्थित घ्या. काय असेल लागलं वगैरे तर सांगा आम्हाला. गाईज, आमचे ऑर्गनायझर्स बघा, फुल आज फॉर्म मध्ये आहे ते. काय बाबा, याला लग्न करायचं आहे तर बाबा हे काय ऐक नाही आज. ए तुषार, ए तुषार, ए तुषार, लग्न करायचं आहे तर बघ, टाईट मध्ये बसला एकदम. भेटल भेटल, आईला सांगू आपण. VIP दर्शन झालं ना? होय, हजार झालं? देते अर्धा. ए, ए, ए. ए, ओय, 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 ओय.
शंभूबाई कमलाकर म्हात्रे यांच्या स्मरणार्थ आश्रम कमलाकर म्हात्रे, राहणार आवरे यांच्याकडून 501 रुपये. त्याचबरोबर 500 रुपये श्री कैलास दिनकर म्हात्रे यांच्याकडून
तर काय कसं वाटलं?
खूप छान. आणि आता
रुपेश सदाशिव म्हात्रे, उपसरपंच यांच्याकडून देखील 500 रुपयाची धनराशी.
आता इथं डान्स आहे. आपण येते, आपण येते डुंबा.
110 रुपये कैलासवासी रामभाऊ. गर्दी कमी करा. तिसरी मानाची काठी. तिसरी मानाची काठी ही.
हो हो शेठ, 15,000 लागलं ना? 22. तुषार, आजची सोय आहे ना? 22,000चे मानकरी. भाई, कधी कधी खर्च करशील? हे कधी खर्च करशील?
व्यवस्थापन कमिटीच्या वतीने सन्मानित केलं गेलंय.
पाचचा बजेट पकडू.
मात्र आपण मंदिरामध्ये पुजारी म्हणून कारण भक्तांना की कमीत कमी
काय प्रेमकर? फुल एन्जॉय. हे घ्या, फोटो घेऊया. फोटो घेऊया, फोटो फोटो फोटो.
पाठीमागील आपल्या भक्तांना वेळेमध्ये दर्शन.
ओय, ओय, ओय. ती नाही आली, ती नाही आली काय? चलो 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 चलो. पोरा चालली जत्रेला. हो. आत्या पण शॉपिंग करते किती. आत्या, आत्या काय शॉपिंग करते विचार? शॉपिंग चालू आहे. काय आहे? आज काय ऐकायचं नाही. अरे जेवण वगैरे जा आज. हे जेवून जा चरू.
नाही, तू लेट झाला.
काय रे? हो स्पॉन्सर. अरे घ्या ना भाई, भाई बोलला घ्या म्हणजे घ्या. काय घ्या, ऑर्डर द्या. अख्खी पाणीपुरीची गाडी घेवायची काय? चप्पल घे बा, आहे आहे बघ. हे बघ, इथं आहे बारके पोरांचं. ए एनजे, एनजे, ओ NJ, dreams come true. Dream, dream. हे लहानपणीपासूनचा स्वप्न होता ना. जा ए तुषार, जा तुषार, जा. लहानपणीचा स्वप्न, जा, लहानपणीचा स्वप्न पूर्ण कर. जा, लहानपणीचा स्वप्न. ए, ए जा जा तुषार.
अक्कल ठेव बघ, अक्कल ठेव बघ.
ए जा, अरे जा, ए ए.
एकच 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 भाई, एकच. भाई भाई.
ए भाई, ए भाई.
Bye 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 ए भाई.
bye bye. तुषार जा.
एक मिनिट, भाई, एक बार.
जा एनजे. अरे ये, अरे नाही ये.
भाई का बचपन से सपना है. जा भाई जा. ए, ए, ए. जा भाई जा जा. फायनली फायनली भाई का सपना पूरा हो गया. ए, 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 ए. ए, हॅलो हॅलो हॅलो, ये. ए बाजू, ए बाजू बाजू. ए वाघ, ए वाघाला नाही बोल. ए भाई का सपना पूरा हो गया. ए ए ए तुषार, ए ए तुषार, हात धर नाही तर जाशील.
याने बरोबर सीट दिली.
ये या या, 30 रुपये, 30 रुपये. काय भाई?
पिया पाल्यान बसायला काय ते?